श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित् सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या अठराशे सत्त्याण्णवव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज आषाढ शुद्ध दशमी, शनिवार दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक अठरा तीन एकोणीसशे पंच्याण्णव, बैठक क्रमांक एकशे ब्याऐंशी, भाग चौतीसवा. परमपूज्य महाराजांनी पंढरपूर नृसिंहवाडी कोल्हापूरच्या आनंदयात्रा एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये भक्तांशी केलेल्या हितगुजाचं पठण सुरू आहे. आजच्या या भागामध्ये परमपूज्य सद्गुरू आपल्या भक्तांशी हितगुज साधताना पुढे म्हणतात, आता एकोणीसशे पंच्याण्णव साल सुरू झाले आहे. याच्या पुढील सर्व काळ माझ्या दृष्टीने फार महत्त्वाचा आहे. माझी जसजशी अवस्था बदलत जाईल तसतशी तुम्हा भक्तांची ही अवस्था निश्चितच बदलत जाणार आहे. तुम्हाला कोणालाही देव प्रत्यक्ष भेटेल असे वाटत नाही, परंतु तुम्ही भाग्यवान असल्याने तुमच्या समोर साक्षात्कार झालेली व्यक्ती बसलेली आहे व तिचे दर्शन तुम्हाला नित्याने हवे तेव्हा घेता येत आहे. आपण जे कार्य श्री गुरूंच्या आज्ञेने चालू केले आहे त्याची पूर्तता इसवी सन दोन हजार पाच पर्यंत व्हायलाच पाहिजे. मी आजपर्यंत या कार्याला माझे सर्व आयुष्य समर्पित केलेले आहे. गेली चोपन्न वर्षे माझे कार्य चालूच आहे. या काळात ज्ञानी अज्ञानी सर्वांनाच सांभाळावे लागते. जो या चरणांशी शरण येतो त्या प्रत्येकाला आश्रय हा द्यावाच लागतो. माझ्या हयातीत जेवढी तुम्हाला सेवा करता येईल तेवढी कराच आणि माझे प्रेम संपादन करा. गुरुसेवा करताना कधीही संशय येऊ देऊ नका. आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी भगवंतावर टीका केली त्या सर्वांना शासनच झाले आहे. पूर्वी कौरवांनी भगवंतावर टीका केली होती व कार्यावर आक्षेप घेतला होता, म्हणून आज ते पुजाऱ्यांच्या रूपाने जन्माला आले आहेत. पूर्वी टीका केली होती म्हणून या जन्मी त्यांना पुजारी बनवून त्याच्या सेवेमध्ये गुंतवून ठेवले आहे. तुम्ही सुद्धा सर्वांनी या सहवासाचा फायदा घेऊन सेवा करीत राहावे. हल्ली नगर बाहेरचे खूप भक्त येऊन मला सारखे नगरला राहण्यासाठी येऊ का, प्लॉट घर घ्यायची परवानगी असावी अशी प्रार्थना करीत असतात. परंतु मी अजून तशी विशेष कोणाला परवानगी दिलेली नाही, कारण तुम्ही नगरला राहायला येऊन माझ्यासाठी नेमके काय करणार? नगरला तुमचा सध्या कोणताच उपयोग नाही, त्यामुळे सध्या तुम्ही येथे येऊन राहण्याची आवश्यकता नाही. त्यापेक्षा तुम्ही राहत्या गावात, शहरात घरोघरी फिरून आपल्या गुरूंसाठी नाही पण गुरूंच्या कार्यासाठी धर्माची भिक्षा मागून निधी गोळा करा.
गुरुवाणी, अमृत कलश, गुरुगौरविका, श्री गुरुसेवा सारखी पुस्तकांची विक्री करा. सध्या हेच काम फार महत्त्वाचे आहे. तुम्हाला तसे दर्शनासाठी यावेसे जेव्हा वाटेल तेव्हा महिन्यातून एक दोन वेळा दर्शनाला जरूर येत जा. नगरला येण्या जाण्यासाठी पैशाची काही गैरसोय होत असेल तर त्याचीही मी पूर्तता करून द्यायला समर्थच आहे. गुरुदर्शनाने तुम्हाला शांती लाभेलच, त्यात काही शंका नाही. तुम्ही व्यक्त केलेले प्रेम मला दिसले पाहिजे. माझ्यातही तुम्ही प्रेम निर्माण केले पाहिजे. तुम्ही मला आठवा, मला तुमच्या आठवायची गरजच नाही, कारण तुम्ही माझ्यात गुंतलेले आहात, पण मी तुमच्यात गुंतलेलो नाही. तुमच्यात चांगला फरक पडला तर तो मला लगेच जाणवतच असतो. हे प्रेमाचे संबंध कायम टिकवून ठेवा. मी जरी तुमच्यावर रागावलो तरी तुम्ही माझ्यावर रागावू नका. निर्लज्जम गुरुसन्निधौ. गुरु रागावले तरी निर्लज्ज बनूनच तुम्ही गुरुचरणांच्या जवळ राहून त्यांची सेवा करीत राहा व स्वतःचा उद्धार करून घ्या. गुरूंचा राग हा काही क्षणापुरताच असतो व शिष्यांना त्यातून मार्गदर्शन करून पुढे त्यांचा उद्धार व्हावा हीच त्याच्यामागे भावना असते. काही वेळा भक्त मी त्यांच्यावर रागावल्यावर अज्ञानाने माझ्यावर रागावतात, परंतु त्यांना नंतर त्यांची चूक समजते. हे कार्य करायचे म्हणजे असे प्रकार चालायचेच. एखाद्या भक्ताने वारंवार तीच चूक केली तरच मात्र मी खूप रागवतो. ही गुरु शिष्य परंपरा आहे. येथे ज्याला शिष्य व्हायचे आहे त्यांनी या परंपरेला धरून वागलेच पाहिजे. ज्याला हे अवघड वाटते त्यांनी इतर पंथाच्या मार्गाने पुढे जावे. आश्रमाला आता खूप कार्यकर्त्यांची गरज आहे. नवीन घेतलेल्या भूखंडावरील श्री दत्तक्षेत्र परिसरातील बांधकामाला लवकरच सुरुवात होणार आहे. आजपर्यंत आपल्या आश्रमाचे एक वैशिष्ट्य आहे की एकदा बांधकाम सुरू केले की ते पुरे होईपर्यंत मध्ये कधीच बंद पडत नाही. ईश्वर शक्तीचेच हे कार्य असल्याने अशा गोष्टी घडू शकतात. नुकतेच शृंगेरी पीठाचे शंकराचार्य आपल्या आश्रमात चार दिवस येऊन गेले. त्यांनीही आपल्या नवीन भूखंडावर जाऊन भूमिपूजन केले व आपल्या कार्याला आशीर्वाद दिलेले आहेत. आशीर्वाद देताना त्यांनी आपल्या येथे श्री दत्तात्रेयांचे मंदिर बांधताना त्याच्या बाजूला श्री शारदांबेचे तर दुसऱ्या बाजूला आद्य श्री शंकराचार्यांचे मंदिरही बांधण्याची सूचना म्हणजेच एक प्रकारे आज्ञा केलेली आहे. याचाच अर्थ आपले कार्य अधिक जोराने होणार आहे. कार्यासाठी लागणारी अंदाजे सहा ते सात कोटी रुपये रक्कम माझ्या कल्पनेप्रमाणे काही आपल्याला जमवायला बिलकुल अवघड नाही. सहा सात कोटीच्या ऐवजी सहा सात अब्ज रक्कम असती तर मला कदाचित काही पैसेवाल्या उद्योगपतींच्या स्वप्नात जाऊन मागून आणायला लागली असती.
परंतु सहा ते सात कोटी जमवायला काही फारसे कठीण आहे असे मला वाटत नाही. तुम्ही सर्व भक्तांनी जे जमवण्यासाठी नुसती चिंता न करता आता घराच्या बाहेर पडणे आवश्यक आहे. तुम्ही सर्वांनी अगदी नेटाने प्रयत्न केला तर ही रक्कम बघता बघता जमा होऊन जाईल व हे काम हा हा म्हणता पुरे होऊन जाईल. मी माझी शक्ती तुमच्या पाठीशी लावीनच. तुमचे नेटाचे प्रयत्न फक्त मला आता दिसले पाहिजेत. तुम्ही सर्व माझे कार्यकर्ते आहात, तेव्हा कार्य करताना तुम्ही कुठेही कमी पडू नका. सर्व सत्संग मंडळांनी एकमेकांशी संपर्क ठेवून पद्धतशीरपणे एकमताने व एकत्रितपणे हे काम करा. त्यासाठी आवश्यक असलेली निवेदन पत्रके छापून घ्या. तुम्हाला निश्चितच हे सहा ते सात कोटी जमवायला काहीही अवघड नाहीत. तुम्हाला या शक्तीची प्रचिती लवकरच कळून येईल. तुम्ही जेव्हा निधी गोळा करण्यासाठी घरोघरी जाल तेव्हा तेथे तुम्ही पावतीबरोबर माझा एखादा लहानसा फोटो प्रसाद म्हणून द्या व तो त्यांना सांभाळून ठेवायला सांगा. एखाद्याने निधी दिला नाही तर त्याला माझा फोटो प्रसाद म्हणून द्यायला काहीच हरकत नाही. जे हे फोटो सांभाळून ठेवतील त्यांनाही निश्चितच काही ना काही अनुभव पुढील काळात येतीलच. तेव्हा आता सगळ्यांनी या कार्यासाठी कंबर कसा. ते ईश्वरी कार्य असल्याने ते सहज पुरे होऊन जाईल. तुम्ही कोणतीही शंका मनात आणू नका. मी करोडपतीचा शिष्य आहे व लक्ष्मीचा पुत्र आहे. माझे गुरु साक्षात करोडपती आहेत, लक्ष्मीपती आहेत. त्यांचे हे कार्य करण्यासाठी नाम मात्र एकत्र आलो आहोत. खरे पाहिले तर सर्व कार्य तेच आपल्याकडून करून घेणार आहेत. तेव्हा कार्य करीत राहणे आपले कर्तव्यच आहे. या कर्तव्यात मतभेद, जातीभेद कोणीही आणू नका. हे कार्य गुरुसेवा या भावनेने करा. या काळात थोडासा परमार्थ केला नाही तरी चालेल. नवीन मंडळांना या कार्यात सहभागी करा. स्वतःचे स्वत्व विसरा, परंतु कोणीही या कार्यासाठी स्वतःच्या प्रपंचाचा नाश करू नका, दुर्लक्ष करू नका. हे कार्य बिनबोभाट व्हायला पाहिजे. लोक फार चिकित्सक असतात. निधी संकलनाच्या वेळी खूप चौकशा, शंका काढतील. त्यांना थोडक्यात माहिती देऊन मोकळे व्हा. परत परत त्या गोष्टी सांगत बसू नका. गेल्या तीन ते चार महिन्यात तुम्ही भक्तांनी या कार्याला बरीच सुरुवात केलेली आहे. हे पावती पुस्तकांच्या नवीन छपाईवरून माझ्या लक्षात आलेलेच आहे. मला तुम्हा भक्तांचा अभिमान आहेच, तो आता द्विगुणित होऊ दे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी या हितगुजाच्या पुढील भागासाठी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.